नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? तर आमच्याकडे तर खूप सारा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का पहिलं मला हे तर सांगा. आणि आज मी काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे आणि आज फक्त फक्त आणि साडी ड्रेपिंगचाच व्हिडिओ मी बनवलेला आहे, कारण खूप दिवस झालं साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ मी टाकलेला. तर म्हटलं चला आज आपण एखादा साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ होऊन जाऊ दे. ज्या कोणी मला मुली बघणाऱ्या आहेत, ज्या कोणी महिला बघणाऱ्या आहेत, ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्या त्यांना उपयोगी येईल असाच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यांची उंची साडीमध्ये कशी जास्त दिसेल, थोडीशी का होईना उंची आपली त्या साडीमध्ये जास्त दिसते, अशाच काही tricks अँड टिप्स आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि साडी जर तुम्हाला छान दिसावी असं वाटत असेल तर चापून चोपून साडी कशी घालावी याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती ऑप ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि आजसुद्धा मी साडीचा व्हिडिओ टाकते, जेणेकरून तुम्हालाही खूप सारी हेल्प होईल. ज्या कोणी गृहिणी दररोज साडी नेसतात त्यांच्यासाठी तर खरंच खूप महत्त्वाच्या टिप्स आणि tricks आहेत. तर त्या व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या नक्की लक्षात येईल. आणि आज मी ही ब्ल्यू कलरची साडी वेअर केलेली आहे. आणि कशी वाटते साडी मला सगळ्यात अगोदर हे सांगा कमेंटमध्ये की साडी माझी कशी आहे आणि माझ्यावर ही साडी कशी दिसते. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ शिप स्किप न करता पहा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथं मी माझी फेवरेट साडी घेतलेली आहे ब्ल्यू कलरची आणि मला ब्ल्यू कलर फार आवडतो. तर ही पाहू शकताय तुम्ही, सिक्वेन्सवाली साडी आहे, खूप सुंदर आहे, मला खूप आवडते. आज मी तुम्हाला उंची जास्त कशी दिसेल यासाठी मी साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी ही ब्ल्यू कलरची साडी घेतलेली आहे. कोणतीही साडी घ्या पण उंची त्या साडीमध्ये आपली जास्त दिसेल, ज्या जास्त करून ज्यांची उंची कमी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मी इथं ब्ल्यू कलरची साडी घेतलेली आहे आणि कोणतीही साडी घालताना तुम्ही पहिला शेपवेअर वापरायचा, ना की परकर किंवा पेटीकोट, कारण शेपवेअरमुळं काय होतं की साडी एकदम चपकल बसली जाते आणि छान पण दिसते आणि साडी एकदम आपल्याला छानपैकी कॅरी पण करता येते. त्यासाठी तुम्ही इथं पेटीकोटऐवजी तुम्ही शेपवेअर नक्कीच वापरू शकता. तर इथं मी साडी आता ड्रेपिंग करायला सुरुवात केलेली आहे. पहिलं तर मी समोरच्या बाजूने साडी खोचून घेतलेली आहे आणि मागच्या दिशेने पदर काढून पुढच्या दिशेने पदर घेतलेला आहे आणि आता ही समोरच्या दिशेला आपली साडी जी येते ना, जेव्हा आपण निरी करतो तर त्या साडीचा समोरचा भाग असा मी थोडासा खोचून घेतला आणि त्यानंतर आता मी पदराच्या प्लेट्स पाडून घेणार आहे. ही माझी सिक्वेन्सवाली साडी आहे आणि मला खूप आवडते, त्याच्यामुळे मग ह्याच साडीवरती व्हिडिओ बनवावं असं मला वाटलं. कारण जास्ती करून काय होतं ना, सिक्वेन्सवाल्या साड्यांच्या नि निऱ्या किंवा मग प्लेट्स ज्या असतात ना त्या व्यवस्थित येत नाहीत, कारण त्याला सिक्वेन्स असतात, डिझाईन खूप मोठी असते म्हणून त्या व्यवस्थित येत नाही. तर मी इथं एकदम सावकाश हाताने अशी व्यवस्थित पदर पकडून त्याच्या छोट्या छोट्या भागामध्ये मी प्लेट्स करून घेणार आहे, जेणेकरून आपण जो पदर घेणार आहोत ना तो एकदम व्यवस्थित निघाला जाईल. त्याच्यासाठी मी इथं छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घेते. तुम्हाला जेवढ्या प्लेट्स पाडायच्या असतील तेवढ्या तुम्ही पाडू शकता. इथे मला छोटाच पदर घ्यायचा होता, म्हणजे छोट्याच प्लेट्स पाडायच्या होत्या. मी जास्त मोठ्या प्लेट्स पाडत नाही. जेवढ्या मोठ्या प्लेट्स पाडताना तेवढी तुमची हाईट कमी दिसते असं मला वाटतं, कारण मी खूपदा अनुभवले आणि मी छोट्या प्लेट्स ज्यावेळेस मी घेते ना त्यावेळेस माझी थोडी का होईना उंची जास्त दिसते. त्यासाठी तुम्ही छोट्या प्लेट्स पाडल्या तरीसुद्धा चालेल. तर इथं मी प्लेट्स पाडून घेत आहे. आणि काय होतं ना, अशा सिक्वेन्सच्या साड्यामध्ये नेसायला थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याला चापून चोपून ती नेसायची पण असते आणि आपल्याला जास्त इथं पिनांचा वापर म्हणजे ज्या सेफ्टी पिना वापरतो ना त्याचासुद्धा वापर आपल्याला जास्त करायचा नसतो, कारण सेफ्टी पिनां पिनांमुळे काय होतं की साड्यासुद्धा आपल्या खराब होऊ शकतात, कारण सेफ्टी पिन साडीमध्ये एखाद्या वेळेस अशी आतमध्ये घुसली पण जाते आणि त्याच्यामुळे साडीला एखादं म्हणजे असं साडी खराब होण्याची पण शक्यता असते शक्यता असते.
आणि होल पडण्याची
त्याच्यामुळे सेफ्टी पिन कधीही टाळायची. तर इथं मी पदर घेतलेला आहे, जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा पदर आपण काढून घ्यायचा. मी माझ्या गुडघ्याच्या खालीपर्यंत पदर काढून घेतलेला आहे, कारण मला गुडघ्याच्या खालीपर्यंतच पदर म्हणजे छान पण दिसतो आणि आवडतो पण. जेवढा आपण पदर जास्त काढेल त्यामध्ये सुद्धा उंची आपली जास्त दिसते. आणि इथं सेफ्टी पिन मी लावून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता मी ज्या पदराच्या प्लेट्स आहेत ना त्या सगळ्या व्यवस्थित करून घेते, जेणेकरून जो आपला समोरचा ब्रेस्ट एरिया आहे ना तो पूर्ण कवर पण होईल आणि छान पण दिसेल साडी यासाठी. तर आता हे मागच्या बाजून मी व्यवस्थित छान साडी ड्रेप करून घेते, जेणेकरून आपला पोटाचा भाग, पाठीचा भाग हा म्हणजे दिसणार नाही किंवा जास्त फोकस होणार नाही. यासाठी साडी मी अशी एकदम परफेक्टली जे पुढच्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या व्यवस्थित छान चापून चोपून ओढून मी समोरच्या दिशेला असं प्लेट्स पाडून घेणार आहे खोचून, कारण आहे ना खूप काही बायकांच्या खूप साऱ्या अशा म्हणजे तक्रारी असतात की साडी व्यवस्थित नेसता येत नाही, पोट पाठ जास्त दिसतं, तर त्यांच्यासाठी पण ही tricks आहे की तुम्ही अशी पदराची जी प्लेट्स आहे ना ती मागच्या बाजूने खेचून पुढच्या साईडला पिन लावली ना आणि असं पिनअप केलं ना खूप छान साडी दिसते. आता तुम्ही पाहू शकताय कुठेच माझं पाठपोट दिसत नाही आहे, खूप छान सुंदर साडी ड्रेप झालेली आहे. तर आता राहिली गोष्ट निऱ्या करायची, तर निऱ्या करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते, माझी वेगळी पद्धत आहे. तरी पण मी तुम्हाला इथे दोन स्टेप्स दाखवणार आहे. तर इथं मी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे, कारण काही काहींना साडी जास्त कॅरी पण करता येत नाही, साडी निसटली जाते किंवा निऱ्या वल वरखाली होतात आणि व्यवस्थित निऱ्या पण राहत नाही. त्यासाठी इथं एक पिन लावून घ्यायची, जेणेकरून इकडच्या डाव्या मा मांडीचा जो भाग आहे ना तिथे व्यवस्थित छान प्लेट्स पडल्या जातील आणि साडी पण आपली व्यवस्थित छान कॅरी करता येईल. तर इथं मी तुम्हाला दोन स्टेपमध्ये म्हणजे दोन वेगवेगळ्या पद्धतींमध्ये मी निऱ्या घालून दाखवणार आहे. तर एक पहिली पद्धत तर मी दाखवलेली आहे आणि आता ही दुसरी पद्धत आहे. तुम्हाला जशा प्लेट्स पाडायला जमतात तशा तुम्ही पाडू शकता. तर मला जसं कम्फर्टेबल होतं तशा मी निऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान प्लेट्स पडलेल्या आहेत. जेवढ्या आपल्या साडीच्या निऱ्या जास्त येतील ना तेवढी साडी पण छान दिसते. आणि साडी कधीही घेताना तुम्ही हाईटला थोडी जास्तच घ्यायची, लांबी रुंदी जास्त बघूनच घ्यायची, म्हणजे साडी कॅरी करताना किंवा साडी घालतानासुद्धा छान घालता येईल. तर इथं मी आता निऱ्या व्यवस्थित छान आतमध्ये खोचून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय साडी एकदम चपकल बसलेली आहे आणि खूप छान दिसत आहे. आणि हा माझा पोटाचा एरियासुद्धा कवर झालेला आहे आणि पो समोरच्या साईडने पदर जो आहे ना तो पण मी खूप छान असा खोचून घेतलेला आहे, कारण ना जो समोरचा भाग आहे आपला ब्रेस्ट एरियाचा तो जेणेकरून कवर होईल आणि साडी पण आपल्याला सुंदर दिसेल. तर पदर आपल्याला हवा तेवढा आपण काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय पूर्ण साडी माझी ड्रेप करून झालेली आहे. आणि अशी साडी जर तुम्ही नेसाल ना तर नक्कीच याच्यामध्ये तुमची उंचीसुद्धा जास्त दिसेल आणि तुमचा पाठपोटचा भाग जो आहे ना तो सुद्धा जास्त डिस्क्लोज होणार नाही, म्हणजे दिसणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता डाव्या मांडीपर्यंत आपला जो पदर घेतलेला आहे तो डाव्या मांडीपर्यंत येईल असाच आपण पदर घ्यायचा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित छान तो कॅरी पण करता येतो. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. आणि मला अजून तुम्हाला एक ट्रिक शेअर करायची आहे. जर तुमच्या खांद्याचा बांधा जर मोठा असेल ना तर तुम्ही तुमचं शोल्डर जे आहे ना ते कमी शिवून शिवण्याऐवजी मोठं जास्त शिवा. त्याच्याने काय होईल की तुमची हाईट पण कमी दिसणार नाही. आणि ज्यांचा बांधा माझ्यासारखा छोटासा आहे ना त्यांनी छोट्या म्हणजे जे नॉर्मल छोट्याशा छोटासा शोल्डर शिवला ना तरीसुद्धा चालतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुमची उंची आपसुकच आहे ना जास्त दिसायला लागते. तर ही एक ट्रिक नक्की लक्षात ठेवा. तर साडी माझी चापून चोपून नेसून झालेली आहे. आणि
कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा साडी ड्रेपिंग विषयीचा व्हिडिओ? म्हणजे ज्यांची कमी उंची आहे त्यांच्यासाठीच हा हेल्पफुल व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.